नाही, तुम्ही काय ठरवून सगळ्यांनी निवडणुकीची काशी घालायची ठरवलंय काय? का वर बीजेपीचे नेते बसलेत म्हणून तुम्ही डायरेक्ट सोडता का त्यांना? अशा पद्धतीने चालणार नाही. बाकीचे सगळे घुसू वरती मग. माझं नाव योगेश चिले. मी आता पनवेल महानगरपालिकेने जी सुनावणी आयोजित केलेली आहे प्रारूप रचनेसंदर्भात, तिथे मी वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये आता आहे आणि इथे हे टेबल लावलेले आहेत. या टेबलवरती ज्यांनी हरकती घेतलेल्या आहेत त्यांची नावं आहेत आणि यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्यासोबत फक्त एका व्यक्तीला आपण वर सोडू शकतो. आमचं काही म्हणणं नाही, आम्ही नियमाप्रमाणे वागू. परंतु आम्ही इथे बघतोय, माणूस येतोय, यांना चेहरा दाखवतोय आणि डायरेक्ट निघून जातोय. ना कुठलं कुपन ना कुठलं टोकन. हे इथे आम्हाला मोठ्या तोंडाने सांगतायत टोकन आहे, एका बरोबर एक सोडतोय आम्ही. सरळ यांना तोंड दाखवलं आणि निघून गेलेत. मग नवनाथ बन बीजेपीचे प्रवक्ते, त्यांचा इथेच काय संबंध आहे? डायरेक्ट वरती कसे गेले ते, वरून खाली कसे आले नवनाथ बन? बीजेपीच्या प्रवक्त्याचा, महाराष्ट्र प्रवक्त्याचा इथे काय संबंध आहे? पनवेलचा नागरिक आहे तो, कोणाबरोबर वरती गेला होता? त्यामुळे ज्या पद्धतीने यांचा कारभार चालू आहे, ज्या पद्धतीने ठाण्यामध्ये जर सगळे बसू शकतात आतमध्ये, सर्व नागरिक जाऊ शकतात आतमध्ये, इथे काय प्रॉब्लेम आहे? मग निवडणूक आयोगाचे नियम ठाण्याला वेगळे, पनवेलला वेगळे. हे जे चालू आहे हे संपूर्णपणे सत्ताधाऱ्यांना कसा फायदा होईल त्यानुसार प्रारूपाची रचना केली आहे, प्रभागांची रचना केलेली आहे आणि त्याच्यामध्ये विरोधकांचं जास्तीत जास्त नुकसान व्हावं यासाठी हे सगळे अधिकारी यांना सामील आहेत, सगळे साथ देत आहेत, आयुक्त साथ देत आहेत, जे निवडणूक अधिकारी आलेले आहेत ते साथ देत आहेत. हा काय प्रकार आहे? माणूस येतोय, चेहरा दाखवतोय, निघून जातोय डायरेक्ट आणि बाकीचे जे सर्वसामान्य नागरिक येतात त्यांना थांबवून ठेवलं जात आहे. त्यामुळे हे जे ज्या पद्धतीने चालू आहे पनवेलमध्ये निवडणूक, मी तुम्हाला सांगतो, पनवेलमधली निवडणूक ही पक्षपातीच होणार आहे. आणि जर सरकारला वाटतंय निवडणूक पक्षपाती होऊ नये, इथे पहिली चौकशी लावा, एवढी माणसं गेली कशी वरती? साधा प्रश्न आहे, इथून सोडता का सर्वसामान्य माणसांना तुम्ही? विदाऊट टोकन सोडताय का तुम्ही? काय मला सांगताय वरती गेलेत म्हणून? इथून सोडतात का मला पहिलं सांगा साहेब, सोडतात इथून?
टोकन सोबत एक व्यक्ती.
टोकन होतं नवनाथ बनकडे? नव्हतं. ऐकलं का सोडलं? कोण नवनाथ बन तुम्हाला माहिती आहे कोण आहे? मग जर दुसऱ्या नागरिकांना अडवताय, नवनाथ बन कोण आहे, त्याला का नाही अडवलं? कलेक्टरांचा हे लागतो, काय जावंही लागतो. बीजेपी वाल्यांचे चेहरे दिसले की वर सोडायचे, त्यांना विचारायचं नाही टोकन. बाकीचे दुसऱ्या पक्षाचे आले की टोकन बिकन सगळ्या प्रोसिजर काढायच्या. हे ठरवून गेम चालू आहे साहेब. विरोधकांचा प्रभाग रचनेमध्येच नेस्तनाबूत करायचे, घाणेरडे प्रकार आहे ते. तोंड टोकन आहे का तुमचं? तोंड हे टोकन आहे. तर ठाण्यामध्ये निवडणूक आयोगाच्या उपस्थितीमध्ये सर्वसामान्य नागरिक सुद्धा तिथे बसू शकतात, तर पनवेल महानगरपालिका कसले नियम दाखवते, लोकांना अडवते इथे? तिकडे पण निवडणूक आयोगाचे अधिकारीच बसलेत ना ठाण्यामध्ये, तिथे सुद्धा सुनावणी होती, तिथे सगळ्यांना सोडलं, इथे का सोडलं नाही? राष्ट्राला दाखवलं पनवेल महानगरपालिकेमध्ये कशा पद्धतीने सत्ताधारी निवडणूक आयोगाबरोबर बसून या निवडणुका प्लॅन करतायत. आम्ही दाखवलं जे दाखवायचं.